हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत बाॅम्बे स्पेशल जंगली सॅन्डवीचची रेसिपी शेअर करणार आहे. हे बाॅम्बे स्पेशल जंगली सॅन्डवीच एकदम क्रिस्पी व एकदम टेस्टी असं बनवून तयार झालं होतं. हे बाॅम्बे स्पेशल जंगली सॅन्डवीच बनवण्यासाठी मी एक सिक्रेट मसाला तयार केला आहे. तो मसाला अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट असा मी तयार केला आहे. चला तर मग आपण बनवूया आपली आजची रेसिपी. आता आपण सॅन्डवीचसाठी लागणारी चटणी तयार करूया. आता चटणीसाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तसेच यामध्ये आपल्याला एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. अगदी थोडीशी पुदिन्याची पाने घालायची आहेत. आलं घालायचं आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. थोडेसे आपल्याला याच्यामध्ये फुटाणे घालायचे आहेत. मीठ घालायचं आहे व यामध्ये आपल्याला एक ब्रेड स्लाइस घालायची आहे. यामुळे काय होतं, चटणी छान दाटसर अशी होते. आता याचं झाकण बंद करून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. अशा प्रकारे आपली ही सँडविचसाठी लागणारी चटणी बनवून तयार आहे. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण सँडविचसाठी लागणारा इन्स्टंट असा एक मसाला तयार करूया. आता हा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये एक चमचा जिरे पावडर घ्यायची आहे, काळी मिरी पावडर घ्यायची आहे, हे काळं मीठ घ्यायचं आहे व एक चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला सँडविचसाठी लागणारा मसाला बनून तयार आहे. हा इन्स्टंटवाला मसाला मी तयार केलेला आहे. सँडविच तयार करण्यासाठी आपल्याला काही भाज्या लागणार आहेत. आता इथे मी या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये चार ते पाच बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. इथे दोन गाजर किसून घेतलेले आहेत. गाजर मी थोडेसे जाडसरच किसलेले आहेत. पत्ताकोबी याप्रमाणे बारीक असं चिरून घेतलेला आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे मी कॉर्न मिठाच्या पाण्यामध्ये थोडेसे उकडून घेतलेले आहेत. काकडी याप्रमाणे पातळ अशी स्लाइस करून घेतली आहे. टोमॅटोसुद्धा इथे मी याप्रमाणे बारीक असे चकत्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. तसेच दोन ते तीन शिमला मिरच्या मी याप्रमाणे बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. या सर्व भाज्या आपल्याला सँडविचसाठी लागणार आहेत. आता आपण सँडविच तयार करण्यासाठी लागणारे एक मिश्रण तयार करूया. आता या बाउलमध्ये मी हा चिरून घेतलेला पत्ताकोबी घालत आहे.
तसेच यामध्ये आपल्याला गाजर मिक्स करायचं आहे. अर्धा वाटी मेयो मिक्स करायचा आहे. तसेच यामध्ये आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स मिक्स करायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपलं बनून तयार आहे. आता आपण सॅन्डविच तयार करण्यासाठी घेऊया. इथे मी ब्रेडच्या दोन स्लाइस घेतलेल्या आहेत. तर या ब्रेड स्लाइसला आपल्याला अगोदर बटर लावायचं आहे. आता बटर लावल्यानंतर याच्यावरती आपल्याला ही जी आपण चटणी तयार केली आहे ती लावायची आहे. याप्रमाणे सर्व बाजूने आपण ही चटणी पसरवून घेऊया. तर चटणी लावल्यानंतर याच्यावरती आपल्याला उकडून घेतलेला बटाटा किसायचा आहे. याप्रमाणे आपल्याला बटाटा सर्व बाजूला पसरवून घ्यायचा आहे. तर यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता यावरती आपल्याला आपण जो मसाला तयार केला आहे तो घालायचा आहे. आता ही जी आपली दुसरी ब्रेड स्लाइस आहे याला आपण बटर लावून घेऊया. याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे. तर याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी चटणी लावून घेऊ.
आता ही ब्रेड स्लाइस आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे. तर यावरती आपल्याला टोमॅटोच्या चकत्या ठेवायच्या आहेत. तर यावरती काकडीच्या चकत्या ठेवायच्या आहेत. परत यावरती आपल्याला थोडासा मसाला घालायचा आहे. आता इथे मी आणखी एक ब्रेड स्लाइस घेतली आहे. तर या ब्रेड स्लाइसला पण आपल्याला बटर लावायचं आहे. तर इथे मी सर्व ब्रेड स्लाइसला बटर लावलेला आहे. आता या स्लाइसला आपण फक्त बटर लावलेला आहे, चटणी लावलेली नाही. ही स्लाइस आपल्याला याच्यावरती याप्रमाणे ठेवून घ्यायची आहे. आता आपण जे हे मिश्रण तयार केलं होतं ते या स्लाइसवरती घालायचं आहे. तर व्यवस्थित असं हे सर्व ब्रेडवरती हे मिश्रण आपण पसरवून घेऊया. तर इथे मी या सर्व स्लाइसवरती हे मिश्रण छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे. तर यावरती आपल्याला उकडून घेतलेले कॉर्न घालायचे आहेत. तर यावरती सुद्धा आपल्याला थोडासा मसाला घालायचा आहे, अगदी थोडासा घालायचा आहे. आता इथे मी आणखी एक ब्रेड स्लाइस घेतली आहे, याला परत आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. हे सँडविच खूप हेवी असं बनतं, म्हणूनच काय या सँडविचला जंगली सँडविच असं म्हणतात. तर परत याला आपण जे तयार केलेली चटणी आहे ती लावून घेऊया. तर याप्रमाणे सर्व बाजूने आपण ही चटणी लावून घेऊ.
आता ही स्लाइस आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे. हे सॅन्डविच आपलं बनवून तयार आहे. आता सॅन्डविच आपण भाजून घेऊया. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यावरती आपल्याला बटर घालायचं आहे. तर हे सॅन्डविच आपण अलगद असं या तव्यावरती ठेवूया. सॅन्डविच तव्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे व याप्रमाणे या सॅन्डविचला थोडंसं प्रेस करायचं आहे. आपण बाजारामध्ये जसं ग्रिल सॅन्डविच खातो त्याप्रमाणे हे सॅन्डविच बनतं. एक दोन मिनिटे हे आपल्याला याचप्रमाणे प्रेस करून धरायचं आहे, म्हणजेच खालून सॅन्डविच आपलं छान खरपूस असं भाजलं जाईल. तर एक ते दोन मिनिटे हे ताट मी या सँडविचवरती याचप्रमाणे ठेवलं होतं. आता हे आपण काढूया. या ब्रेडच्या वरच्या स्लाइसला सुद्धा आपण थोडंसं बटर लावून घेऊया. आता हे सँडविच आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपण अलगद असं हे सँडविच पलटवून घेऊ. आता हे सँडविच पलटवल्यानंतर सुद्धा आपल्याला परत ताट ठेवून याप्रमाणे थोडंसं प्रेस करायचं आहे. तर एक दोन मिनिटे आपल्याला हे सँडविच याचप्रमाणे प्रेस करून भाजून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनिटानंतर आपण पाहूया हे सँडविच भाजले की नाही.
हे सँडविच छान असं भाजलेलं आहे.
आता हे आपण साईडला काढून घेऊया.
आता आपण सँडविच कट करूया. तुम्ही पाहू शकता याला छान क्रिस्पी असा आवाज येत आहे. आता आपण सँडविच कट करूया. या सँडविचच्या तुम्ही तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या स्लाइस करून घेऊ शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता हे सँडविच किती छान असं बनवून तयार झालेलं आहे. हे सँडविच खूप टेस्टी असं बनवून तयार झालं होतं.
तर अशा प्रकारे आपलं हे बाॅम्बे स्पेशल जंगली सॅन्डवीच बनवून तयार झालेलं आहे. हे सॅन्डवीच तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही बाॅम्बे स्पेशल जंगली सॅन्डवीचची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.